गव्हाचं दळण करून झालं. आता काकू बनवते बाजरीचं दळण.
कुची जावई माझे दाजी येऊ राहिले घरी, त्यामुळे त्यांना गरमागरम पुड्या, भजे, कुरडे, पापड. गाड्या वॉश करायच्या आता आपल्याला.
राम राम मित्रांनो, मी निलेश पवार स्वागत करतो तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळचे आता जवळपास साडेसात वाजले. आंघोळ वगैरे करून रेडी झालो. बघूया आज बी आहे की नाही लेबर वगैरे. तर एखादं काही सवारी भाडा थोडं बघू. तर घेतो चहा. बघा चिटी आला, काळू पण आला जवळ. चहा गरम करतोय. आईने स्वयंपाक बनवायला सुरुवात केलेली. बहुतेक कोबीची भाजी आज. चहा पिली. सकाळी गाडीला फडका मारून पूजा करून घेऊ महादेवाची. ते सकाळी गाडी काकू दळण बनवते गव्हाचं. झालीच आता गाडी झाली आपली. इथून आता पूजा करू. कपडा मारला, आता बघूया फुलं लावतो अगरबत्ती. ओम शिवशंकराय नमो, ओम गणेशाय नमः, हर हर महादेव. गाडी झाली पुसून वगैरे पूजा करून. आता ही गाडी पुसतो. भरला तर याला धुवायला टाकून देतो. दे आटा पीसने के लिए गेहूं का रेडी कर दिया. अब बाजरे का कर रही मस्त सुबह सुबह साठी. मागचं बंपर आणलं सेकंडमध्ये, नव्या गाडीसाठी आणलंय. सॉरी, ते जुन्या गाडीला तर सगळं आहे. पुढचं बंपर, कॅरियर, मागचं बंपर नव्या गाडीसाठी आणलं. दोन्ही गाड्या फडका मारून झालं. या गाडीला अगरबत्ती लावून झाली. ही गाडी बाकी फक्त. चला आता आज बी काम आहे खळ्यावर. चाललो मी जुनी गाडी घेऊन स्टार्ट केली. आता जाऊया लेबर घेण्यासाठी.
निल्या तर जिगला नाही.
काय करत आहे, थोडा वेळ झाला, सोडून दिले लेबर या खळ्यावर. निघलो आता घराकडे. जोडीदार एक जोडीदाराला पण न्यायचं आहे, त्याने पण लेबर सोडलंय पलीकडच्याच खळ्या. हे बघा या साईडला पाच सहा खळे, इकडं इकडे जोडीदार येईल होता, फोन करून बघतो त्याला. व त्याची गाडी तिकडे लावलेली सावलीत. तिकडच्या खळ्यावर सोडले बरं मित्रांनी, या खळ्यावर सोडली गाडी इथंच लावलेली. त्याला पण यायचं आहे गावात, त्याला पण घेऊन जाऊया.
हा आला मित्र, याला लेबर सोडली, याची पण गाडी इथं. हा गावातून आणतो मी दुसऱ्या गावातून. बस आत्ता घरी आलो मी लेबर सोडून. गाडीमध्ये मित्र आणला आम्ही असंच गप्पा आणत बसलो, टाइमपास करत बसलो एक दीड तास. कधीच नव्हत भेटला का तो आता बसलोय जेवायला. जेवणामध्ये बटाट्याची भाजी, कोबी, कोबीची भाजी. बघा चिट्याला पोळी टाकलेली, चिट्याची औषध खाल्ली कसं पातला. आपलं कांदा, निंबू, मिरची, भेळी, ह्याच्यात मसाला, जिरं मुरमुरा आणलं भेळमध्ये, मस्त क्वालिटी लागते खायला. कांदा आणि हिरवी मिरची.
आताच मस्त जेवण वगैरे करून झालं. बकऱ्यांचे पिल्लं मस्त सावलीत बसले आता, तिकडं ऊन पडले, खाऊन पिऊन कुदून बसले मस्त सावलीत. तर काकूनी सगळे दळणं केले, ते दळणं टाकायला जायचे जुनी गाडी घेऊन. तर आता मी दळणं टाकायला जातो. मध्ये गहू बाजरी दळण टाकून देऊया आता गावामध्ये. संध्याकाळी लेबर यायला त्याचे आज काय कुठलं भाडं थोडं नाही आलं बी तर जाऊ. दळण टाकून देऊ, संध्याकाळपर्यंत होऊन जाईल दळण. इथं एक गिरणी बी. तर जाऊया टाइमपास करायला बस स्टॉपला.
अभी हरभरे को फुले आने वाले हैं, वो बागायतदार अभी फिर रहा है. अभी गहू होने को आए हैं, अब इनको पानी की जरूरत है, मगर पानी कम गिर रहा है. खेत वाला अरे तो डोंगर भारी जाई.
तर मामाचे डायलॉग ऐकले असेल तुम्ही हिंदीमधून. तर आम्ही आलतो दुपारच्या वेळेस मित्राच्या शेती, तिथं त्यांनी डोंगळे लावले. मी, मामा आणि मित्र. मोटर चालू होती, त्याची मोटर बंद करायला. तो म्हणे चला आपल्या शेतातून चक्कर मारून येऊया, तुम्ही बी बघा म्हणे. इथं लावले डोंगळे, पाठीमागे तिकडं कांदे आणि या साईडला समोर लावलाय त्यांनी गहू. गहू उभे एकदम मस्त आलाय, छातीपर्यंत लागत होता गहू.
हे बघा, कारण मित्र तिकडून आवाज देत होता का भरपूर मोठा आहे.
कुची जावई माझे दाजी येऊ राहिले घरी, त्यामुळे त्यांना गरमागरम पुड्या, भजे, कुरडे, पापड चालू आहे स्वयंपाकाची तयारी. दुपारचे दोन वाजले. ते इथं डोंगरावर गेले महादेवाचे दर्शन करायला. तर तो होईपर्यंत आपण करू थोडासा आराम. आता निघले ते दर्शन करून, स्वयंपाक बनायला सुरुवात केली काकूनी. गाड्या वॉश करायच्या आता आपल्याला. गाड्या वॉश करून आता निघलो मी बोलठाणकडे लेबर आणण्यासाठी. दोन्ही गाड्या एकदम मस्तपैकी नळीनं धुतल्या खालून, कारण माती लटकेला असते ना चेशीला. दोन्ही एकदम मस्तपैकी धुतल्या. उद्या गाडी साखरपुड्याला जाणार आहे मित्राच्या, नवी गाडी, ही गाडी लेबरला.
तर पोहोचलो मी लेबर घेण्यासाठी. आज फक्त एकच लेबर होतं, आठशे रुपयाचं. दोनशे रुपयाचं गॅस मेंटेनन्स जरी सोडला, सहाशे रुपये हजेरी पडून जाते आज. बघा, जोडीदारांनी मी बसलोय. तसं ग्रामपंचायतमध्ये बी तो काम करतो. या साईडला बघा, कांद्यांची खळं इथं भरतायत. तर मोबाईल चार्जिंग बी संपत आला, दुपारी लावला पण लाईट गेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्या मी माझ्या मित्राचा साखरपुडा आहे, साखरपुड्याला जाणार आहे, तिथला व्हिडिओ नक्की येईल. चला तर बाय, भेटूया उद्या.